नमस्कार, मी Nitin Mirajkar. समाजवादी एक विचार या सेगमेंटमधील दुसऱ्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या भागामध्ये महाराष्ट्रातील समाजवादी चळवळीतील ज्यांचं अग्रक्रमांकानं नाव घेतलं जातं असे स्वर्गीय एस.एम. जोशी यांच्या जीवनाविषयी आपण माहिती घेणार आहोत. एस.एम. जोशी हे महान समाजवादी नेते होतेच, त्याचबरोबर एस.एम. जोशी हे स्वातंत्र्य सैनिक देखील होते व संयुक्त महाराष्ट्र चळवळीत त्यांचं मोलाचं योगदान होतं. संयुक्त महाराष्ट्र समितीचे ते सरचिटणीस होते. तर एस.एम. जोशी यांचं पूर्ण नाव श्रीधर महादेव जोशी असं होतं. त्यांचा जन्म 12 नोव्हेंबर 1904 रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथे झाला. हे जोशी घराणं जे होतं ते मूळचं रत्नागिरी जिल्ह्यातील, मात्र वडील उदरनिर्वाहासाठी पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथे आले व त्यावेळी एस.एम. जोशी यांचा जन्म झाला. एस.एम. जोशी हे 11 वर्षाचे होते त्याचवेळी त्यांचे वडील वारले. त्यांचं शालेय शिक्षण हे न्यू इंग्लिश स्कूल इथून झालं, तर ग्रॅज्युएशन त्यांनी फर्ग्युसन कॉलेज पुणे येथे BA मधून केलं. शालेय शिक्षण अर्थात त्यावेळी मॅट्रिक परीक्षा असायची, त्यावेळी SSC board नव्हतं, त्यामुळे ते मॅट्रिक पर्यंतचं शिक्षण त्यांनी न्यू इंग्लिश स्कूलमधून घेतलं. तर फर्ग्युसन कॉलेजमध्ये असताना एका वक्तृत्व स्पर्धेत त्यांनी भाग घेतला होता व त्या वक्तृत्व स्पर्धेत त्यांचा प्रथम क्रमांक आला. तिथूनच त्यांच्या वक्तृत्व शैलीची कसब पुढे यायला सुरुवात झाली. एस.एम. जोशी यांच्यावरती लोकमान्य टिळक व महात्मा गांधी यांच्या विचाराचा पगडा होता व कॉलेज जीवनात असताना ना गो गोरे असतील किंवा र.के. खाडीलकर असे त्यांचे सवंगडी होते. या सवंगड्यांसोबत, समविचारी विद्यार्थ्यांसोबत त्यांनी युथ लीगची स्थापना केली. या युथ लीगच्या माध्यमातून कॉलेजमधील विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी सुरुवात केली. पर्वती सत्याग्रह हे त्यांचं युथ लीगच्या माध्यमातून पहिलं आंदोलन. तिथून त्यांची सामाजिक कार्यात चळवळ सुरू झाली. 1928 साली सर्वप्रथम त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतला. महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली जे असहकार आंदोलन पुकारण्यात आलं होतं यामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला.
यावेळी त्यांना जवळपास 6 ते 6.5 वर्ष जेल झाली. त्यामध्ये पहिली 6 महिने ठाण्यात झाली, त्यानंतर ती 2 वर्षे नाशिकमध्ये झाली, 2 वर्षे येरवड्यात झाली, पुन्हा नाशिकमध्ये, अशी वेगवेगळ्या ठिकाणी अशी 6.5 वर्षे त्यांनी शिक्षा भोगली. ही शिक्षा भोगत असताना म्हणजे जेलमध्ये असताना त्यांना आपले जे साथीदार होते, सहकारी होते जेलमधील, त्यांच्याकडून कार्ल मार्क्स यांच्या ध्येयाविषयी माहिती मिळाली. कार्ल मार्क्स हे एक फ्रान्समधील मोठे रिव्होल्युशनरी लीडर होते व तिथून त्यांनी महात्मा गांधी व कार्ल मार्क्स यांची तत्व अवलंबली व काँग्रेसमध्ये देखील तशा प्रकारची तत्व रुजवायला सुरुवात केली. जेलमधून बाहेर आल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम 1934 साली काँग्रेसमधून एक गट बाहेर पडून समाजवादी विचाराने काँग्रेस सोशलिस्ट पार्टीची स्थापना केली. त्यानंतर त्याचबरोबर त्यांनी राष्ट्रसेवा दल या ज्या संघटना आहे या संघटनेचं देखील म्हणजे संस्थापक सदस्य ते होते. राष्ट्रसेवा दलात देखील त्यांचं योगदान मोलाचं आहे. 1941ला ते राष्ट्रसेवा दलाचे दलप्रमुख देखील होते. यानंतर 1942च्या महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या चले जाओ या ब्रिटिश विरोधी आंदोलनात देखील त्यांनी सक्रिय सहभाग केला. यामध्ये पुन्हा एकदा त्यांना 2 वर्ष शिक्षा झाली. ही 2 वर्ष शिक्षा त्यांनी साबरमती जेल, नाशिक जेल असे वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे 3 ठिकाणी त्यांनी भोगली. यानंतर स्वातंत्र्योत्तर काळात म्हणजे बरेच समाजवादी नेते हे काँग्रेसमधून म्हणजे बाहेर पडून समाजवादी सोशलिस्ट पार्टी ही 1951 साली स्थापन झाली. यामध्ये एस. एम. जोशी यांनी पक्षप्रवेश केला व पक्षप्रवेश केल्यानंतर 1952 साली जी त्यावेळी महाराष्ट्र एक स्थापन झालं नव्हतं, म्हणजे संयुक्त महाराष्ट्र राज्य अस्तित्वात नव्हतं. 1952 साली मुंबई राज्य होतं अस्तित्वात, तर मुंबई राज्याची त्यांनी प्रथम विधानसभा निवडणूक लढवली. यामध्ये त्यांनी पुणे जिल्ह्यातील शुक्रवार पेठ या मतदारसंघातून सोशलिस्ट पार्टीतर्फे म्हणजे समाजवादी पक्षातर्फे निवडणूक लढवली व ते पहिल्याच निवडणुकीत पराभूत झाले.
त्यानंतर सर्व 1952 साली समाजवादी पक्षाचा पूर्ण देशात पराभव झाल्यानंतर आचार्य कृपलानी यांची किसान सभा असेल, त्याचबरोबर समाजवादी सोशलिस्ट पार्टीतले सहकारी यांनी मिळून एक नवीन प्रजा सोशलिस्ट पार्टी स्थापन केली. त्यानंतर 1953 साली पुन्हा एकदा पुण्यातील शुक्रवार पेठेतील जागा रिक्त झाल्यावर एस एम जोशी यांनी पोटनिवडणूक लढवली व पहिल्यांदा ते मुंबई राज्याच्या विधानसभेत आमदारपदी निवडून आले. त्यानंतर पुन्हा 1957 साली देखील ते पुन्हा आणि दुसऱ्यांदा आमदारपदी निवडून आले. दरम्यानच्या काळामध्ये 1955 साली स्वर्गीय डॉक्टर राम मनोहर लोहिया यांचा गट हा प्रजा सोशलिस्ट पार्टीमधून बाहेर पडला होता. पुन्हा तो 1964ला सगळे समाजवादी नेते एकत्र आले, म्हणजे राम मनोहर लोहिया एकत्र परत पुन्हा आले व त्यावेळी संयुक्त सोशलिस्ट पार्टी स्थापन झाली, जी युनायटेड सोशलिस्ट पार्टी. 1956च्या आसपास संयुक्त महाराष्ट्र चळवळ उभी झाली, 1957-56च्या आसपास. तर यामध्ये प्रामुख्यानं असं होतं की मुंबई ही स्वतंत्र राज्य करण्याचा प्रस्ताव त्यावेळी भारत सरकारने पुढे आणला होता. पण महाराष्ट्रातील जे नेते होते, जे संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील, खास करून त्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष असेल, त्यानंतर डावे पक्ष होते जे कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया असेल किंवा कम्युनिस्ट पार्टी ऑफ मार्क्स असेल, त्यानंतर समाजवादी नेते यांनी मुंबई ही महाराष्ट्रातच राहिली पाहिजे, मुंबई ही महाराष्ट्राची औद्योगिक राजधानी आहे, म्हणजे औद्योगिक केंद्र आहे मुंबई, त्यामुळे मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होता कामा नये. त्याचबरोबर भाषावर प्रांतरचनामध्ये मुंबईमध्ये बहुसंख्य मराठी लोक त्यावेळी होती, अजूनही आहेत, पण मराठी भाषिक या मुद्द्यावर संपूर्ण महाराष्ट्र राज्य म्हणजे मुंबईसह विदर्भासह उत्तर खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं संपूर्ण महाराष्ट्र व्हावं अशी या संयुक्त महाराष्ट्र समितीची मागणी होती. या अनुषंगानं संयुक्त महाराष्ट्र समितीचे एस एम जोशी हे सरचिटणीस होते व 1956 पासून 1960, 1 मे 1960ला संयुक्त म्हणजे महाराष्ट्र स्वतंत्र एक नवीन राज्य म्हणून उदयास आलं. तोपर्यंत ही चळवळ चालू होती. यामध्ये 106 हुतात्मे यांचं बलिदान झालं. यामध्ये एस एम जोशी यांची भूमिका महत्वाची होती.
त्यानंतर 1960ला संयुक्त महाराष्ट्र अस्तित्वात आल्यानंतर 1964 साली एस.एम. जोशी हे संयुक्त सोशलिस्ट पार्टीत सहभागी झाले, म्हणजे प्रवेश केला व त्याचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष झाले. 1967 साली एस.एम. जोशी पुण्यातून पहिल्यांदा लोकसभेसाठी उभे राहिले व निवडून देखील आले. 1953 ते 1962 या 9 वर्षाच्या काळात एस.एम. जोशींनी मुंबई राज्य विधानसभेत एक प्रमुख विरोधी पक्ष नेता म्हणून भूमिका त्यांनी चांगल्या रीतीने निभावली. त्यानंतर 1967 ते 1972 या 5 वर्षात ते लोकसभेचे पुण्यातून खासदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर 1975 साली इंदिरा गांधी पंतप्रधान असताना जी आणीबाणीची घोषणा झाली व नागरिकांच्या स्वातंत्र्यावरती गदा आणण्याचं काम ज्यावेळी सुरू झालं त्यावेळी जयप्रकाश नारायण यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी या आणीबाणी विरोधात रस्त्यावरची लढाई केली. एस.एम. जोशी हे जयप्रकाश नारायण यांचे अगदी विश्वासू होते. या 1975 ते 77 या 2 वर्षाच्या आणीबाणीच्या लढ्यात अनेक समाजवादी असतील किंवा डावे विचारसरणीच्या नेत्यांना तत्कालीन सरकारकडून अटक करण्यात आली होती. मात्र एस.एम. जोशींना त्यावेळी अटक झाली नव्हती. या दरम्यानच त्यांनी 1975 ते 1977 या 2 वर्षात त्यांनी खाजगी बैठक असतील किंवा वैयक्तिक भेटीगाठी करून या नागरी स्वातंत्र्यावर कशा प्रकारे गदा निर्माण होणार आहे या सरकारकडून असेल किंवा आणीबाणी किती आपल्याला आणीबाणीचे तोटे काय आहेत हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम एस.एम. जोशींनी त्यावेळी केलं. 1977ला सार्वत्रिक निवडणुका देशाच्या लागल्या त्यावेळी जनता पार्टीची स्थापना झाली. या जनता पार्टीमध्ये एस.एम. जोशी जयप्रकाश नारायण यांच्यासोबत सहभागी झाले व त्यामध्ये महाराष्ट्राचं प्रदेशाध्यक्षपद त्यांनी भूषवलं. 1977ला बघितलं तुम्ही की काँग्रेसचा दारुण पराभव करत जनता पार्टी, जनसंघ वगैरे अशा सर्व पक्षांनी मिळून त्यावेळी आणीबाणीच्या विरोधात लढाई करत एखादी सत्ता मिळवली होती. पण नंतर या जनता दलाची अनेक शकलं झालेली देखील आपण बघितली असेल.
तर 1984 साली त्यांना हाडाच्या कॅन्सरचं निदान झालं. तिथून त्यांची तब्येत थोडीशी खालावायला सुरुवात झाली. 1986 साली त्यांच्या पत्नी स्वर्गीय ताराबाई जोशी यांचं निधन झालं व तिथून त्यांची प्रकृती अजूनही खालावत गेली व 1 एप्रिल 1989 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला व त्यांचं पुण्यात निधन झालं. म्हणजे त्यांच्या 85 वर्षाची कारकीर्द आपण बघितली असेल तर एक कडवट कट्टर समाजवादी नेते म्हणून ते त्यांनी ओळख या जगाला, या देशाला दाखवली. 1942 ला चले जाओ आंदोलनात ज्यावेळी ते सहभागी झाले होते त्यावेळी 13 महिने ते भूमिगत झाले होते. इमाम अली या नावानं ते वावरत होते व या नावाने त्यांनी देशकार्य सुरू ठेवलं होतं. मात्र 13 महिन्यानंतर पुन्हा ब्रिटिश सरकारने त्यांना अटक केली व त्यावेळी 2 वर्ष जेल झाली त्यांना. म्हणजे त्यांनी एक बघितलं असेल की एकूण 8.5 वर्ष जेल आपल्या या 85 वर्षाच्या कारकिर्दीत भारतासाठी 8.5 वर्ष जेलमध्ये ते गेले. त्याचबरोबर 2 वेळा आमदार होते महाराष्ट्राचे विधानसभेत, एकदा लोकसभेमध्ये खासदार होते. तर अशी त्यांची एक वेगवेगळी म्हणजे असे अनेक प्रकारचं योगदान त्यांच्या सार्वजनिक जीवनात भारतासाठी या महाराष्ट्रासाठी राहिलेलं आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत मोलाचं योगदान आहे त्यांचं. कदाचित ते आंदोलन उभं राहिलं नसतं तर मुंबई महाराष्ट्रात नसती, मुंबई ही गुजरातमध्ये गेली असती. त्यावेळीचे तत्कालीन पंतप्रधान मोरारजी देसाई यांना, ते स्वतः गुजराती होते मोरारजी देसाई, त्यामुळं मुंबई ही त्यांना गुजरातमध्ये पाहिजे हवी होती व तो डाव त्यांचा महाराष्ट्रातील या समाजवादी व डाव्या विचारसरणीच्या नेत्यांनी उधळून लावला होता व मोठं आंदोलन उभं केलं होतं. तर आजच्या भागामध्ये आपण महान समाजवादी नेते, स्वातंत्र्य सैनिक व संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील मोठे नेते स्वर्गीय एस.एम. जोशी यांच्या कार्याविषयी माहिती जाणून घेतली. तर पुढच्या भागामध्ये समाजवादी एक विचार यामधील पुढच्या भागामध्ये अशाच प्रकारे आणखी एका नेत्याची आपण माहिती पुढच्या भागात देऊ आपणाला. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आमचे चॅनेल सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा, जेणेकरून चॅनेल ग्रो होईल व अनेक लोकांपर्यंत हे या चॅनेलच्या माध्यमातून समाजवादी विचार पोहोचले जातील. तसेच समाजवादी साथींना, समाजवादी मित्रांना माझी विनंती आहे, या आजच्या भागाचा व्हिडिओ आपल्या वेगवेगळ्या व्हॉट्सअप, फेसबुक ग्रुपवरती शेअर करा व आपल्या समाजवादी नेत्यांची माहिती, कार्याविषयी माहिती इतर लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. तसेच वरती स्ट्रीपमध्ये गुगल पे, फोनपे नंबर देखील आमचा दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला मदत करून आपली या समाजवादी चळवळ भक्कम करण्यासाठी योगदान करू शकता. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समाजवाद.